I News.
Deola तालुक्यातील खारीपाडा येथे वनविभागाच्या आरक्षित क्षेत्रावर दुपारच्या सुमारास वनवा पेटल्याने देवळा नगरपंचायतीच्या अग्निशामक दल तसेच स्थानिक नागरिकांच्या अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आणण्यात आली. देवळा तालुक्यात खारीपाडा येथे वनविभागाचे मोठ्या प्रमाणावर आरक्षित जंगल क्षेत्र असून याला शुक्रवारी दिनांक 7 रोजी दुपारी 12 वाजता आग लागली. कडक ऊन असल्याने या आगीने रौद्ररूप धारण केले. वेळीच वनरक्षक यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव यांना घटनेची माहिती दिल्यावर लागलीच घटनास्थळी वनविभागाचे कर्मचारी दाखल झाले. तसेच आग विझविण्यासाठी देवळा नगरपंचायतीच्या अग्निशामक पथकाच्या कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आल्यानंतर सदर कर्मचारी व स्थानिक सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न करून दुपारी 4 वाजता आग आटोक्यात आणली. आगीचे कारण समजू शकले नसून या घटनेत जंगल क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर असलेले वनरोपण, गवत नष्ट झाल्याचे समजते. तसेच पशुपक्षी देखील मृत झाल्याचे सांगितले गेले. आग आटोक्यात आणण्याकामी देवळा नगरपंचायतीच्या अग्निशामक दलाचे कर्मचारी दीपक सूर्यवंशी, रवींद्र चव्हाण, समाधान वाघ तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली देवीदास चौधरी, वनरक्षक भूपेंद्र राठोड, विजय पगार, नामदेव ठाकरे, वनसेवक ताराचंद देवरे, दादा खैरनार, ईश्वर ठाकरे व स्थानिक ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.
I News.